सन्माननीय राजसाहेब ठाकरे येत्या सत्तावीस तारखेला अमरावती शहरात अ, येणार आहेत आणि सन्माननीय राजसाहेबांनी मराठवाड्यानंतर पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भाचा दौरा केला आणि त्यानंतर त्यांनी अ, अमरावतीला आले असताना सांगितलं होतं की मी पुन्हा अमरावतीच्या दौऱ्यावर येणार आहे. शेवटी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मनसैनिकात एक नवीन ऊर्जा साहेब येत आहे, त्यामुळं साहेबांच्या स्वागतासाठी आणि साहेब फार गांभीर्यानं अ, विधानसभेच्या निवडणुका लढवणार आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अमरावतीतलेच नाही तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातले जेवढे मनसैनिक आहोत हे फार उत्साही आहो आणि यावेळेस साहेबांनी जे जे ठरवलं त्या गोष्टी निवडणुका ह्या आम्ही फार ताकदीनिशी लढू, एवढंच मी आपल्याला सांगतो. सन्माननीय राजसाहेब सत्तावीसला आणि अठ्ठावीसला आहे. सत्तावीसला पश्चिम विदर्भ आणि अठ्ठावीसला पूर्ण विदर्भ पूर्व विदर्भातल्या सर्व मनसैनिकांच्या भेटी घेणार आहेत आणि सर्वांना आमंत्रण आहे, आपणही यावं. धन्यवाद.